नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर कामराजनगर येथे भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक एकशे तेहतीस मुत्तुमारियम्मा मंदिर या ठिकाणी संविधान गौरव अभियान सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर गुरुप्रकाश पासवानजी, राष्ट्रीय प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी, तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाई गिरकर या ठिकाणी उपस्थित होते. अनुसूचित जाती मोर्चा मुंबई अध्यक्ष शरद कांबळेजी, माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन सौ योजनाताई ठोकळे, जिल्हाध्यक्ष, ईशान्य मुंबई महिला मोर्चा यांनी केले. या कार्यक्रमाला विशेष आभार भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक एकशे तेहतीसचे वॉर्ड अध्यक्ष रत्नम देवेंद्र व त्यांची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे स्थानिक विभागातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे या विभागातील सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संविधानाची प्रत व गुणगौरव देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं.
जय भीम, नमो बुद्धाय. आज सव्वीस जानेवारी या दिनानिमित्त सर्वप्रथम भारतीय नागरिकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि ईशान्य मुंबई महिला मोर्चा जिल्ह्याच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष योजना ठोकळे माझ्या पक्षाच्या वतीने सर्व नागरिकांना शुभेच्छा. आज संविधान आमचं जे गौरव अभियान होतं, जे केंद्रातलं हा कार्यक्रम दिलेला होता, आज याचा समारोप इथे झालेला आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान भारताला दिलं त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या संविधानाचा अमृत महोत्सव म्हणून हे संविधान गौरव अभियान सुरू होतं. हे अभियान अनेक ठिकाणी झालं. मुंबईमध्ये किमान पंच्याण्णवच्या वरती कार्यक्रम घेण्यात आले संपूर्ण मुंबईमध्ये. आणि आज आमचा महिला मोर्चाचा महिला संवाद मेळावा, महिला बचत गट मेळावा, कारण महिलांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप योगदान आहे आणि आम्हाला जो मतदानाचा अधिकार मिळाला आहे तो बाबासाहेबांमुळे मिळाला आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी खरं आजचं म्हणजे आम्ही त्यांना अभिवादन करतो की आम्हाला जो अधिकार मिळाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या दिनी हा अमृत महोत्सव आम्ही साजरा करतो आहे, कारण संविधान जे लिहिलं आहे बाबासाहेबांनी दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवस अठरा दिवस तर या संविधानाचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करत असताना आम्हाला आनंद होतोय. महिला आघाडीने आम्ही आनंद महोत्सव साजरा केला. या अभियानाचे जे संयोजक होते, जे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर प्राध्यापक श्री गुरुप्रकाश पासवानजी यांचं इथे मार्गदर्शन महिलांना लाभलं. तसेच आमचे भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार, माजी मंत्री, माजी सामाजिक न्यायमंत्री आदरणीय विजयभाई गिरकर यांचंसुद्धा आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं होतं. आणि या कार्यक्रमामध्ये अनुसूचित जाती मोर्चा मुंबईचे अध्यक्ष शरद कांबळेजी, तसेच आमच्या ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष दीपक दळवीजी, आमचे ईशान्य मुंबई अनुसूचित मोर्चाचे युवराज मोरेजी, निहारिका खुनले, जयश्री खरात, आमच्या ह्या इथल्या विधानसभा अध्यक्ष दीपालीताई शिरसाट आणि आमच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजक आम्ही केलेलं होतं. याची आयोजिका मी होते आणि आम्ही आमच्या वॉर्डचे अध्यक्ष देवेंद्र रत्नम ह्या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी केला. महिलांची आज जी प्रगती झाली ते डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जो समानतेचा अधिकार दिला त्या समानतेच्या अधिकारामुळे आमची प्रगती झालेली आहे. आणि बाबासाहेबांना आम्ही विसरता कामा नये. बाबासाहेबांचे जितके भारतावर उपकार आहेत तितके आमच्या महिला वर्गावर उपकार आहेत. म्हणून बाबासाहेबांना त्रिवार वंदन करते, त्यांच्या विचारांना वंदन करते आणि त्यांचा वसा घेऊन आम्ही पुढे का समाजामध्ये काम करत असताना आम्ही समाजाचे आम्ही घटक आहोत आणि आम्ही बाबासाहेबांच्या मार्गाने क्रमण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी जो शिक्षणाचा अधिकार दिला, बाबासाहेब म्हणाले ते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पाषाण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आज आम्ही शिकलो, वाढलो, घडलो आणि आज जे आम्ही मंचावर बोलतो आहोत इतक्या लोकांच्या समोर ते बाबासाहेबांची देण आहे. हे उपकार, हे अनंत उपकार आम्ही कधी विसरणार नाही. या प्रजासत्ताक दिनी आज खरोखर बाबासाहेबांना अभिवादन केलं पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान जब तक सूरज चांद रहेगा बाबा आपका संविधान रहेगा.